अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली महाराष्ट्र राज्य द्वितीय राज्यस्तरीय अधिवेशन व गुणगौरव सोहळा गुरुवार दिनांक 11 डिसेंबर रोजी नाशिक जिल्ह्यातील हॉटेल संस्कृती banquet hall, Ghoti bypass road, Sinnar, तालुका सिन्नर या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अँटी करप्शन बोर्डचे संस्थापक अध्यक्ष आर के जैन दिल्ली, राष्ट्रीय अध्यक्षा वुमन सेल दिल्ली ज्योती आर जैन, कॅप्टन अशोक कुमार खरात यावेळी उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रविदास बाविस्कर यांनी आर के जैन यांना अध्यक्षीय सूचना मांडली व अनुमोदन संतोषजी शिरसाट यांनी दिले. यावेळी झी टॉकीज सुपरस्टार स्वरागिनी वर्षाताई एखंडे, राष्ट्रीय भरत नाट्यम शिवानी जोशी, Zee talkies superstar home minister fame Sandeep Jadhav, बासरी स्टार अथर्व नेरकर, सेक्सोफोन स्टार अल्ताफ शेख आदी कलाकारांनी आपल्या कलाकृती यावेळी सादर केल्या. कार्यक्रमाचे संयोजक अँटी करप्शन बोर्ड राष्ट्रीय उपाध्यक्ष अण्णासाहेब खैरनार, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रविदास बाविस्कर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संजय पवार, महाराष्ट्र राज्य सचिव संतोषजी शिरसाट, महाराष्ट्र राज्य सचिव दयानंद निकम आदींनी आलेल्या सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत आणि गुणगौरव केला. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना यावेळी सुग्रास जेवणाचे आयोजनही करण्यात आले होते. सर्वांनी सुग्रास जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर अँटी करप्शन बोर्डचे संस्थापक अध्यक्ष आर के जैन यांनी संस्थेचे कार्य आणि संस्था याबद्दल कार्यशाळा घेऊन सविस्तर माहिती देऊन आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे प्रश्न समजून त्यांना समर्पक उत्तरं देऊन येणाऱ्या काळात सर्वसामान्य माणसाला कायद्याचे ज्ञान आणि संस्थेबद्दलची जाण कशी करून देता येईल याच्यावरती भर देऊन आपल्या आजूबाजूला होत असलेल्या भ्रष्टाचारावरती कसे काम करता येईल याचे अतिशय मार्मिक असे मार्गदर्शन केले. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील बोर्डमध्ये असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा यावेळी सन्मान करण्यात आला. अध्यक्षीय भाषणानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. SN न्यूजसाठी संतोष शिरसाटसह सुजल shitole.
मैं आर के जैन, राष्ट्रीय अध्यक्ष अँटी करप्शन बोर्ड दिल्ली से आज जो ये कार्यक्रम सिन्नर में रखा गया है, इसका मुख्य उद्देश्य था हमारे संगठन के सदस्यों को संगठन के बारे में अच्छी तरह से जानकारी देना, संगठन में कैसे काम किया जाता है वो जानकारी देना, आगे हमें भविष्य में क्या करना है वो जानकारी देना, और जो हमारे संगठन के सदस्य अच्छी तरह से काम कर रहे हैं, जनसेवा का काम कर रहे हैं, उन सभी का सम्मान करना, जो अलग अलग क्षेत्रों में लोगों की सेवा कर रहे हैं उन सबका सम्मान करना।
नमस्कार, मी रविदास बाविस्कर, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष, अँटी करप्शन बोर्ड रजिस्टर्ड, नवी दिल्ली. आज आम्हाला अतिशय आनंद होतोय की या सिन्नरसारख्या छोट्या शहरामध्ये आम्ही अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्याचे दुसरं अधिवेशन घेतोय आणि विशेष म्हणजे एकाच वर्षात हे दुसरं अधिवेशन आम्ही या ठिकाणी घेतोय. आणि आमचं भाग्य असं आहे की राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत आर के जैन साहेब आमच्या या अधिवेशनाला उपस्थित राहिले आणि आमच्या अधिवेशनाला उपस्थित राहून यांनी मार्गदर्शन केलं आणि आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांना अँटी करप्शन नक्की काय आहे त्याबद्दल त्यांचं मार्गदर्शन करून याबद्दल त्यांचा अनुभव काय आहे ते आपल्या कामातून व्यक्त करतील आणि सर्व पदाधिकाऱ्यांना एक प्रकारची ऊर्जा या निमित्ताने मिळेल आणि नक्कीच अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्यात चांगल्या प्रकारे काम होईल आणि अँटी करप्शन बोर्ड कशा पद्धतीने काम करते, गरजू लोकांची मदत करणे किंवा भ्रष्टाचार विरोधी, ज्याच्या नावामध्येच अँटी करप्शन आहे, म्हणजे जिथे भ्रष्टाचार निर्मूलन करण्याचं काम आम्ही या निमित्ताने करतो आणि ती सर्व ताकद आम्हाला अँटी करप्शन बोर्डच्या वतीने माननीय आर के जैन साहेबांनी दिलेली आहे. अशा पद्धतीने आम्ही इथे काम करतो आणि हे आज या सिन्नर शहरामध्ये महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून महाराष्ट्राच्या जवळपास सर्वच कोपऱ्या कानाकोपऱ्यातून सर्व पदाधिकारी आलेले आहेत आणि हा कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थितपणे संपन्न झाला. याचं सर्व श्रेय मी आमच्या महाराष्ट्र राज्याचे कोऑर्डिनेटर आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री अण्णासाहेब खैरनार यांना देतो. अण्णासाहेब खैरनार आणि त्यांची टीम, आम्ही सर्वांनी मिळून हा कार्यक्रम खूप कमी वेळात अशा चांगल्या प्रकारे या ठिकाणी सादर केला आणि सर्व पदाधिकारी यात सहभागी झाले आणि त्यांनी हा कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक आभार आणि जय हिंद.
अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली या संस्थेचे दुसरे राष्ट्रीय अधिवेशन, महाराष्ट्र राज्याचे दुसरे राष्ट्रीय अधिवेशन या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आर के जैन साहेब, त्याचबरोबर जैन मॅडम आणि तमाम महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली, भारत सरकार, नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका या आमच्या स्थानिक ठिकाणच्या या प्रोग्रामला सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल त्यांच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.